लिवान शे, ऐकान बी शे, लिवान शे, ऐकान बी शे. मोली प्रशिक्षणले टीचर्सले जावान शे, मोली प्रशिक्षणले टीचर्सले जावान शे. अजय भाऊना मोकळीकामा, अजय भाऊना मोकळीकामा सहभाग लेवाना शे. अजय भाऊना मोकळीकामा सहभाग लेवाना शे. नितेश दादाना व्हिडिओ सिस्टीमले अटेन्शन रावान शे. नितेश दादाना व्हिडिओ सिस्टीमले अटेन्शन रावान शे. कल्पना ताईना चिंतनले बी, कल्पना ताईना चिंतनले बी रिस्पॉन्स देवाना शे. कल्पना ताईना चिंतनले बी रिस्पॉन्स देवाना शे. मोली प्रशिक्षणले टीचर्सले जावान शे. मोली प्रशिक्षणले टीचर्सले जावान शे. खलील साहेबसना कारभारमा, खलील साहेबसना कारभारमा जबरदस्त स्किल शे. खलील साहेबसना कारभारमा जबरदस्त स्किल शे. पॉझिटिव्ह अप्रोचन पवार साहेब, चिंचोले साहेबना स्माईल शे. पॉझिटिव्ह अप्रोचन पवार साहेब, चिंचोले साहेबसना स्माईल शे. कांबळे दादा, सुचिता ताई. पॉझिटिव्ह अप्रोचन पवार साहेब, चिंचोले साहेबसना स्माईल शे. सरला ताईना खांदावर बी, सरला ताईना खांदावर बी जबाबदारीन ओझ शे. सरला ताईना खांदावर बी जबाबदारीन ओझ शे. कांबळे दादा, सुचिता ताई धावपयले तयार शे. कांबळे दादा, सुचिता ताई धावपयले तयार शे. मोली प्रशिक्षणले टीचर्सले जावान शे. लिवान शे, ऐकान बी शे, लिवान शे, ऐकान बी शे. मोली प्रशिक्षणले टीचर्सले जावान शे. मोली प्रशिक्षणले टीचर्सले जावान शे. हाई सगळं देखीसन, हाई सगळं देखीसन जोपे साहेबासले समाधान शे. जोपे साहेब, जळगाव जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थाचे सन्माननीय प्राचार्य आणि आमच्या शिक्षण विभागातील सर्व शिक्षकवृंदांचे आदरणीय श्रद्धास्थान.
असे आमचे झोपे साहेब, त्यांचा उल्लेख मी या ठिकाणी करते. आपले माध्यमिक विभाग त्यासाठी अनभिज्ञ असेल म्हणून मी झोपे साहेबांचं नाव सांगू इच्छिते. असे आमच्या आदरणीय साहेबांबद्दल. हाई समद देखीसन झोपे साहेबसले समाधान शे. एकच शब्दमा सांगी देतस, आमना सुलभकच मस्त शे. एकच शब्दमा सांगी देतस, आमना सुलभकच मस्त शे. लेकरसना शिक्षण, लेकरसना शिक्षण हाई भविष्यानं मॅनेजमेंट शे. लेकरसना शिक्षण हाई भविष्यानं मॅनेजमेंट शे. मुली प्रशिक्षणले टीचर्सले जावान शे. मुली प्रशिक्षणले टीचर्सले जावान शे. लिवान शे, ऐकान बी शे. लिवान शे, ऐकान बी शे. मुली प्रशिक्षणले टीचर्सले जावान शे. धन्यवाद.